जीवनात या 10 प्रकारच्या लोकांपासून नेहमी सावध राहा. जीवन हा फक्त एक प्रवास नाही, तर एक शिकवण आहे. आपण ज्या लोकांसोबत वेळ घालवतो ते आपल्या जीवनावर मोठा प्रभाव टाकतात. काही लोक आपलं आयुष्य समृद्ध करतात, तर काही लोक आपल्या आनंदावर आणि शांततेवर पाणी फेरू शकतात. म्हणूनच योग्य लोकांना निवडणं, त्यांना ओळखणं आणि चुकीच्या लोकांपासून दूर राहणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण अशा 10 प्रकारच्या व्यक्तींविषयी बोलणार आहोत ज्यांच्यापासून नेहमी सावध राहायला हवं. 1. पहिल्या भेटीत जवळीक साधणारे लोक. काही लोक पहिल्याच भेटीत तुम्हाला खूप जवळचं वाटू लागतात. त्यांच्या बोलण्यामुळे वाटतं की हे लोक आपल्याला चांगलं समजून घेत आहेत. ते तुमच्या भावनांमध्ये गुंतण्याचा प्रयत्न करतात, वैयक्तिक गोष्टी विचारतात आणि तुमचा विश्वास संपादन करतात. पण खरी मैत्री किंवा जवळीक ही जास्त वेळ घेते, ती एकदम तयार होत नाही. अशा लोकांच्या गोड बोलण्यामागे अनेकदा स्वार्थ लपलेला असतो. ते तुमचं आयुष्य एखाद्या हेतूसाठी वापरतात. म्हणूनच कोणालाही पटकन जवळ करू नका. प्रत्येक नात्याला वेळ द्या, विचार करा आणि मगच त्यावर विश्वास ठेवा. 2. सतत गोड बोलणारे लोक. गोड बोलणं चांगली सवय आहे, पण जेव्हा कोणीतरी सतत गोड बोलतं तेव्हा सावध राहा. गोड बोलणं ही कधीकधी फसवणुकीची सुरुवात असते. अशा लोकांना आपला खरा स्वभाव दाखवण्याऐवजी फक्त तुमचा फायदा घेण्याची इच्छा असते. खरे मित्र किंवा जवळचे लोक कधीकधी कटू पण सत्य बोलतात. ते तुम्हाला सुधारण्यासाठी थोडंसं टोचून बोलतील, पण त्यांचं बोलणं नेहमी खऱ्या हितासाठी असतं. म्हणूनच सतत गोड बोलणारं कोणाचंही वागणं नेहमी तपासा. 3. गरिबीचं नाटक करणारे लोक. काही लोक खोट्या गोष्टी सांगून तुमची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. ते त्यांच्या अडचणींविषयी अतिशयोक्ती करतात आणि तुमच्याकडून मदत मिळवण्याचा प्रयत्न करतात. परंतु खरी गरीब व्यक्ती कधीच आपलं दुःख जाहीर करत नाही. त्यांचा आत्मसन्मान त्यांना परवानगी देत नाही की त्यांनी दुसऱ्यांसमोर हात पसरावा. म्हणूनच कोणत्याही परिस्थितीत मदत करण्यापूर्वी त्या व्यक्तीची सत्यता तपासा, अन्यथा तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न होईल. 4. अतिस्तुती करणारे लोक. आपल्या स्तुतीचा प्रत्येकाला आनंद होतो, पण जे लोक अतिस्तुती करतात त्यांच्यावर कधीही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. ते तुमचं मन जिंकवण्यासाठी, तुम्हाला खोट्या गोष्टींमध्ये गुरफटण्यासाठी तुम्हाला तू खूप ग्रेट आहेस, लोकांना तुझी किंमत नाही असं सतत सांगतात. यामुळे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून चुकीच्या गोष्टींसाठी तयार होता. अशा लोकांना तुमच्या चुका दाखवायच्या नसतात, त्यांना फक्त तुमच्यावर वर्चस्व गाजवायचं असतं. म्हणून कोणाचंही कौतुक अतिप्रमाणात असेल तर त्यामागे खोटेपणा शोधा.
5. अतिनम्रता दाखवणारे लोक. नम्रता हा चांगल्या स्वभावाचा भाग आहे, पण अतिनम्रता ही लपलेल्या हेतूची खूण असू शकते. अशा लोकांना त्यांच्या कृतीतून ओळखा, केवळ शब्दांनी नव्हे. खरी नम्रता माणसाच्या वागणुकीत दिसते. जर कोणी खूपच नम्रपणे वागत असेल आणि त्यांच्या कृतीत त्यांचा अभाव असेल, तर त्यांना ओळखणं गरजेचं आहे. 6. सतत पाया पडणारे लोक. आदर दाखवणं चांगलं आहे, पण जर कोणी तुमच्या पाया सतत पडत असेल किंवा ओढताणून तुमचं कौतुक करत असेल, तर त्यामागे स्वार्थ शोधा. खरा आदर दाखवणं हे शब्दांनी आणि कृतींनी होतं. उगाचच उग्र आदर दाखवणं ही फसवणुकीची सुरुवात असू शकते. 7. अति आदर करणारे लोक. अति आदर दाखवणाऱ्या लोकांचा हेतू अनेकदा स्पष्ट नसतो. ते तुमच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतात आणि योग्य वेळी तुम्हाला त्यांच्या स्वार्थासाठी वापरतात. जे खरंच आदर करतात त्यांना नेहमी कृतीतून ते दाखवावं लागत नाही. 8. बाह्य सौंदर्याने आकर्षित करणारे लोक. बाह्य सौंदर्य अनेकदा भुरळ पाडतं, पण प्रत्येक चांगलं दिसणारं माणूस आतून चांगलं असेलच असं नाही. काही लोक केवळ त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे तुम्हाला आकर्षित करतात, पण त्यांचं खोटं रूप हळूहळू उघड होतं. बाह्य सौंदर्यावर जास्त भर न देता व्यक्तीच्या वागण्यावर आणि स्वभावावर विश्वास ठेवा. 9. सतत नकारात्मक विचार मांडणारे लोक. काही लोक नेहमीच प्रत्येक परिस्थितीत त्रुटी शोधतात आणि सतत नकारात्मक विचार व्यक्त करतात. अशा लोकांचा स्वभाव असा असतो की ते इतरांच्या चांगल्या गोष्टींमध्येही दोष शोधतात आणि प्रत्येक गोष्टीला नकारात्मक बाजूने पाहतात. त्यांचं बोलणं किंवा वागणं तुम्हाला निराशेच्या गर्दीत नेऊ शकतं. अशा लोकांमुळे तुमचा आत्मविश्वास कमी होतो, तुमचं ध्येय चुकण्याची शक्यता वाढते आणि तुम्हाला मानसिक त्रास होतो. यासाठी अशा लोकांच्या संगतीत फार वेळ न घालवता त्यांच्यापासून दूर राहणं चांगलं. स्वतःच्या सकारात्मक दृष्टिकोनाला अशा नकारात्मक विचारांनी गढूळ होऊन देऊ नका. 10. स्वार्थी आणि स्वकेंद्रित लोक. स्वतःच्या फायद्यासाठी इतरांचा वापर करणाऱ्या आणि फक्त स्वतःच्या गरजांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहा. अशा व्यक्ती इतरांच्या भावना, कष्ट किंवा अडचणींचा विचार करत नाहीत. तुम्हाला त्यांच्या समस्या किंवा परिस्थिती समजून घेतल्यामुळे वाटतं की त्यांनी तुमच्यासाठी काही चांगलं केलं पाहिजे, पण ते मात्र नेहमी फक्त स्वतःचाच फायदा पाहतात. अशा लोकांच्या सानिध्यात राहिल्यास तुम्हाला त्यांच्या कृतीमुळे मानसिक आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. म्हणून अशा स्वार्थी लोकांना ओळखणं आणि त्यांच्यापासून योग्य अंतर राखणं खूप महत्त्वाचं आहे. जीवनात कोणत्या लोकांसोबत राहायचं आणि कोणापासून अंतर राखायचं हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. चांगल्या लोकांसोबत राहिल्यास तुम्हाला सकारात्मकता, आनंद आणि प्रगती अनुभवायला मिळते.
पण चुकीच्या लोकांसोबत वेळ घालवल्यास तुमचं मानसिक आणि भावनिक स्वास्थ्य बिघडू शकतं. या 8-10 प्रकारच्या लोकांपासून सावध राहून तुम्ही तुमचं आयुष्य अधिक शांत, सुखकर आणि यशस्वी बनवू शकता. योग्य माणसांची संगत हीच खरं तुमचं वैभव आहे. म्हणून नेहमी विचारपूर्वक लोकांना जवळ करा आणि जीवनाचा प्रवास सुखकर बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.